डॉक्टर, ओ डॉक्टर. <laughs> माझ्या या अभिनयासाठी तू तर मला बक्षीस द्यायला पाहिजेस. असो, काही हरकत नाही, मीच तुला देते. आ? <laughs>
तू जीव घेशील एक दिवस माझा.
ऑफकोर्स.
आता सरळ सरळ सांग काय बोलणं झालं.
बसू तर दे. आज तर तुला फसवलं ना, एवढा हुशार होऊन फिरत असतोस.
आता पटकन सांग, कालच्या मीटिंगमध्ये काय ठरलं?
मिस्टर नील बेदी बरोबर माझं ठरलेलं लग्न कॅन्सल. <laughs> अरे अविनाश, मी तुला कसं सांगू, हे गौतम अंकल इतके ग्रेट आहेत, इतके साधे आणि समजूतदार आहेत ना. तुझा अंदाज बरोबर होता. काल ते आपल्याला त्या खिडकीतून बघत होते, म्हणून ते तुला भेटायला कॅम्पसमध्ये आले. त्यांना बघायचं होतं की तू कसा आहेस आणि तू त्यांना खूप आवडलायस. आणि माहितीये काय म्हणत होते?
काय म्हणत होते?
जर तुमचं दोघांचं एकमेकांवर इतकं प्रेम आहे तर आईबाबांना सांगून लग्न का नाही करत?
अजून त्यांनी तुझ्या बाबांचा राग नाही बघितलाय.
हम्म,
जाऊ दे, हे तर चांगलं झालं. पण गौतम काकांनी नाही म्हणून आपली अडचण तर नाही सुटत. याच्यानी काही भलतंच झालं तर तुझे वडील अजून कठोर होऊ शकतात.
होऊ दे, त्यांना कोण घाबरतंय. फक्त एकच काळजी आहे, जेव्हा बाबांना कळेल की गौतम काकांचा विचार बदललाय, म्हणजे आता आईची काही खैर नाही. त्यांना वाटणार सगळी चूक तिची आहे.
आपलं फक्त लग्न होऊ दे, मग बघ आईंचं कोणी काही नाही बिघडवू शकत. त्या आपल्यासोबत राहतील एका जिवंत माणसासारख्या. अरे कुठे हरवलीस?
आज माझ्या मनावरचं जसं काही ओझं उतरलंय. आज तर हवेत उडावंसं वाटतंय. ये! <laughs> एवढी हरणं कुठून आले? चल बघूयात. ते बघ. अरे ते बघ ना.
कुठे? अरे हो,
<laughs>
<laughs> इकडे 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 इकडे.
चल तिकडे जाऊयात.
<laughs>
बिचारी मुलं कशी हरणांसारखी आनंदानं बागडतायत. माहीत नाही किती हृदया या देवदारांच्या छायेमध्ये फुलली असतील, किती हृदयांना जुलमी हातांनी यांना वेगळं केलं असेल. यांच्यासाठी काहीतरी करायला हवं, काहीतरी करायला हवं.
गुड मॉर्निंग आई.
Good morning.
दिल में सनम की सूरत, आंखों में आशिकी दे, मेरे खुदा मुझे तू एक और जिंदगी दे प्लीज.
<laughs> खूप खुश दिसतेस हा.
<laughs> का नाही? बाहेर इतकी मस्त हवा आहे, आजूबाजूला सगळं बहरून आलंय. वाव!
बस कर तुझ्या या कविता. तुला आठवतंय ना आपल्याकडे पाहुणे पण आहेत? वाट बघत असतील ते की कोणी त्यांच्याकडे येतील आणि नाश्त्यासाठी विचारतील.
हे तूही विचारू शकतेस.
मी वेडी झालीयस का काय? मी कुठे त्यांच्या खोलीत जाऊ?
का? जर बाबांना कळालं असतं तू गौतम काकांच्या खोलीत गेली होतीस तर ते काय तुझ्यावर चिडणार होते का? अगं आई, बाबांना तर तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, फुल फेथ.
वेडेपणा बंद कर. तू विचार करून बोलायला कधी शिकशील ग? जे तोंडात येईल ते बोलत बसतेस. अच्छा, तुला तर माहितीये ना की मला अनोळख्या लोकांसोबत बोलायला आवडत नाही.
मला तर ते अनोळखी नाही वाटत.
ठीक आहे ठीक आहे, वेडेपणा बंद कर आणि जा, जाऊन त्यांना विचारून ये ना की ते नाश्ता कधी करणार आहेत.
<laughs> हां? काय?
आवरून ये आधी जा. ओ
अगं, तू बघितलं नाहीस केव्हापासून तयार झालीये? आई, आजकाल तर मी सूर्य उगवायच्या आधीच पांघरुणातनं बाहेर येऊन तयार झालेली असते.
हम्म, ही सुधारणा कधीपासून झाली?
डॉक्टरेट करतेय, खूप मेहनत करावी लागते.
हो हो, माहितीये किती मेहनत करतेस.
का? विश्वास नाही बसत आहे? चल माझ्या खोलीत, चल दाखवते की डेझर्टेशनसाठी मी किती कागद लिहिलेत.
ओफो, ओके बाबा, जा तू आता आणि विचार की नाश्ता कधी करणार आहेत. मला तयार व्हायचंय.
माफ कर आई, माफ कर.
<laughs> कोण आहे? हा सोनाली, बेड नीट कर बरं जरा.
गौतम सरांना माहीत नाही कसं कळालं की तुमची तब्येत ठीक नाहीये. विचारत होते की मॅडमची तब्येत आत्ता कशी आहे.
हॅलो, हां मॅडम, मी कलकत्त्यावरून बोलते आहे, सरांची सेक्रेटरी. सरांना तुमच्याशी बोलायचं आहे.
ठीक आहे, द्या बरं.
सर, मॅडम लाईनवर आहेत, तुम्ही बोलू शकता.
You may go.
ठीक आहे.
हॅलो, कशा आहात तुम्ही?
मी तर बरी आहे, तुम्ही कसे आहात?
बस चालू आहे. जेव्हापासून इथे आलोय एका मागोमाग एक संकट येत आहेत. अच्छा, गौतम साहेब कसे आहेत?
पहा, त्यांना कसलाही त्रास नको व्हायला याची काळजी घ्याल तुम्ही. अच्छा, एक अर्जंट मेसेज आहे. कबीरला हे सांगा की जी परवा मीटिंग झाली होती त्याचे मिनिट्स अजून सर्क्युलेट नका करू.
ठीक आहे, सांगेन मी. तुम्ही कधी येताय?
आता तुमचा हा मूर्ख भाऊ माझा जीव सोडेल तेव्हा येईन. तसं परवा येण्याचा विचार आहे. अच्छा ऐका, कबीरला माझा मेसेज द्याल आणि गौतम साहेबांची पूर्ण काळजी घ्याल. आता इथे काय चालू आहे तुम्हाला फोनवर काय सांगू, तिथे आल्यानंतर सांगेन. अच्छा फोन ठेवा, मला अजून काम आहेत. अच्छा एक सांग, अविनाशसोबत बोलणं झालं? त्यालाही तू आपल्या प्रपोजलबद्दल काही ना काही सांगितलं असशीलच की?
हो, त्याला सगळं माहिती होतं.
खूप परेशान झाला असेल नाही?
हो, थोडाफार. पण तो म्हणतो की जर आपला स्वतःवर विश्वास आहे, मग जगातली कुठलीच ताकद आम्हाला वेगळं नाही करू शकणार.